विश्वास नाही ना बसत? मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा. मित्र हो, आपल्या राजकारणामध्ये टक्केवारीला फार महत्त्व आहे. टक्केवारीचं राजकारण नाही केलं तर मग निवडणुकीमध्ये मतदारांना वाटायला या मंडळीकडे पैसा येणार कुठून? बंगले, गाड्या, प्रॉपर्ट्या यांच्या वाढणार तरी कशा हो? राजकारणातील नेतेच एकमेकावर टक्केवारी घेतल्याचे म्हणजे कमिशन खाल्ल्याचे आरोप करीत असतात. निवडणुकीच्या प्रचारात तर आपण या गोष्टी फार उघडपणे पाहतो. भारतीय जनता पक्ष म्हणजे इतर राजकीय पक्षापेक्षा वेगळा असं म्हटलं जातं, तसं भासवलं जातं. वेगळा वगैरे काही नाही हो, भाजपाकडून तसा फक्त आभास निर्माण केला जातो. ना खाऊंगा ना खाने दूंगा असा नारा देत तर पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आले. मागच्या एवढ्या वर्षामध्ये त्यांनी अनेकदा याचा पुनरुच्चार केला या घोषणेचा. त्यांच्यासोबत भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाचे नेते सुद्धा हाच नारा देताना दिसत होते. पण हा नारा केवळ देण्यापुरता आहे, प्रत्यक्षात मात्र त्याचा त्याच्या मित्रपक्षामध्ये पैशाचा खेळ कसा सुरू असतो हे एकदा नव्हे अनेक वेळा आपल्या समोर आलेला आहे. पण या सगळ्यांना काय मिळतं? Clean chit. अरे किती खायचं तेवढं खा, तुम्हाला क्लीन चिट द्यायला आम्ही आहोत ना, अशा पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. मग कुठे गेला तो नारा, ना खाऊंगा ना खाने दूंगा? हम्म, हा नारा आता बदललाय मित्रांनो. तुम भी खाओ हमें भी खाने दो असा हा बदल झालेला दिसतो. मोदी मंत्रिमंडळातील एका केंद्रीय मंत्र्यानं टक्केवारी म्हणजे कमिशन घेण्याचा सल्लाच आमदारांना देऊन टाकला. हे केंद्रीय मंत्री म्हणजे जितन राम मांझी. अहो, पाच सहा दिवसाखाली त्यांनी मोठं एक विधान देखील केलेलं होतं. निवडणुकीत पराभूत होत असलेल्या उमेदवाराला जिल्हाधिकाऱ्यांना आपण सांगून त्याला विजयी घोषित करायला लावलं होतं. एवढी मोठी कबुली त्यांनी जाहीरपणे दिलेली होती. आता तर त्यांनी बिहार विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या आमदाराशी संवाद साधताना थेट कमिशन खाण्याचा सल्ला दिला, टक्केवारी खाण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमामध्ये माजी याचे आणि त्यांचे पुत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष सुमन ते उपस्थित होते. त्यांनी आपल्या मुलाला पक्ष मजबूत करण्यासाठी सांगताना म्हटलं, प्रत्येक खासदार आमदार कमिशन घेतात, कमिशन कमी मिळालं तरी चालेल, कुणी दहा टक्के देत नसेल तर पाच टक्के घ्या, पाच टक्क्यावरच काम चालवून घ्या, केवळ मनाची तयारी हवी, असा आदेशवाजा सल्ला या मांझी यांनी दिला, आमदारांना दिला.
मांझी यांनी आपल्या मुलाला पक्ष मजबूत करण्यासाठी या कमिशनच्या पैशाचा वापर करावा असं सुद्धा सांगितलं. आपण स्वतः सुद्धा खासदार फंडाच्या कमिशनमधून पक्षाची मदत करू असं देखील ते म्हणाले. मोदी सरकारमधील केंद्रीय मंत्री सरळ सरळ सांगतायत, भिवू नका, भ्रष्टाचार करा, ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातले एक केंद्रीय मंत्री हे सांगतो, विश्वास नाही ना बसत. मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा.
हर एमपी एमएलए कमीशन ले जी। हम पर।